अकोले शहरातील नवलेवाडी येथील मराठी शाळेसमोर असणाऱ्या शरद आरोटे यांच्या किराणा दुकानात धक्कादायक घटना घडली आहे. दुकानात खरेदीच्या बहाण्यानं आलेल्या एका व्यक्तीनं आरोटे यांच्या पत्नीच्या गळ्यातील दागिने ओढून पळून जाण्याचा प्रयत्न केला. मात्र आरोटे यांच्या पत्नीनं आरडाओरडा करताच आजूबाजूच्या नागरिकांनी त्या चोराला पकडला आहे. त्याला चांगला चोप देऊन अकोले पोलिसांच्या ताब्यात दिला आहे. चोरी करतानाचा व्हिडिओ सीसीटीव्हीत कैद झाला आहे. दिवसाढवळ्या घडणाऱ्या या चोरीच्या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. दरम्यान चोरट्यांची नावं अद्याप समजू शकली नाहीत. अकोले पोलीस पुढील तपास करत आहे. वृत्तसंकलन विभाग, MH Marathi, Akole, Ahilyanagar.
आईला पकडला, चला.
ए बोल राहिलाय तो, ऐका सागर, ऐक ना, तो बोल राहिलाय.
कोणी बोलला ना?
2 मिनिटं फक्त पुढे या, माईक ऐक. ह्यो मी सिन्नरचा आहे, मी सिन्नरवरून आलो. ह्यो काय म्हणे, पाणी बॉटल घ्यायची, मला काही माहितीच नाही. पाणी बॉटल घ्यायची, मग यांनी पाणी बॉटल घेतली नाही, म्हणे पळ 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 पळ. मला काय आलं म्हणजे असं असं काय करू राहिला, मी डचकलो.
तू गाडीवरून पडला आमच्या देखा, मी तुला धरले मग तो गाडी.
मी जे आहे ते आहे, मी ते सांगतो.
मग तुम्ही नाही केलं का हे?
मी जे सांगतो ते आहे.
तुम्ही नाही चोरलं का?
नाही, मी काय म्हणलो, तुला पाणी.
अरे चोरलं नाही का ते सांग अगोदर.
मी नाही घेतलं काही.
मग कुठं गेलं?
मी काही घेतलं नाही.
अरे ते त्यांचं आहे ना, त्यांचं आहे ना.
माझं काहीच विषय नाही.
कॅमेरा ऑन करा.
मा काहीच विषय नाही.
हो, बांधून ठेवा दोघं पण.
मी दादा, मी गेलो.
कुठं सापडलं का?